हॅलो नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, कस्तुरी मेथी, बेसन, अर्धा लिंबू घेतलाय, गरम मसाला, शेंगदाण्याचं कूट आणि इथे लसूण आणि मिरची हे बारीक करून घेतलेली आहे, हळद, थोडंसं आवश्यकतानुसार पाणी, तेल, मीठ, साखर आणि थोडासा ओवा. सगळ्यात आधी थोडीशी कस्तुरी मेथी, बेसन, अर्धा चम्मच गरम मसाला, एक बारकी वाटी शेंगदाण्याचं कूट, मिरची पेस्ट, अर्धा चमचा साखर, हळद, थोडासा ओवा आणि नमक. हे सगळं मिश्रण चे गोळे करून घेतल्यात मी कोथिंबीर वडीसाठी. तुम्हाला पाहिजे अशा आकाराचे तुम्ही गोळे करू शकताय. मी ह्याच्या गोल गोल वड्या कापते म्हणून गोल गोल गोळे बनवल्यात.
गॅस मोठा करून आपण हे शिजण्यासाठी ठेवूया. पाणी खूप गरम झालेलं आहे. गॅस बंद करा. आजचा मेनू माझा कोथिंबीर वडी, भाजी, भात आणि चपाती. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.